नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आणि मी सकाळीच पोस्ट टाकली होती की माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, पण मित्रांनो जशी माझी पोस्ट पडली त्याचा यूज आणि त्या पोस्टला सबस्क्रायबर हे झपाट्यानं वाढायला सुरुवात झाली. तर मित्रांनो आपल्याला सुद्धा विनंती असेल, आता सल्ला पण असेल की एखादी गोष्ट करायची असेल ना तर मनापासून करा आणि तसं लाजाळूपणा हा सोडून द्या, कारण की लाजला ना तो तसाच लाजतच राहिला. आणि बिंदास आपल्या प्रत्येकामध्ये ना एक गोष्ट असते, काहीतरी करण्याची उमेद असते, काहीतरी मिळवण्याची. तर त्याच पद्धतीनं आपल्यामध्ये असलेली गोष्टच आपल्या जनतेपर्यंत आणायची. जनता बरोबर त्या गोष्टीला फॉलोअप घेत असते आणि शंभर टक्के लाईक करत असते, आपल्याला सपोर्ट करत असते. म्हणून तुम्हाला पण आहे ना एक छोटासा यूट्यूब चॅनल चालू करायला सांगतोय. का सांगतोय? तर ते तुमच्या फायद्यासाठी आहे, ते माझ्या फायद्यासाठी नाही, तर तुम तुमच्या फायद्यासाठी सांगतोय. आज लोक सोशल मीडियावर ज्या पद्धतीने पैसा कमवतात त्याच पद्धतीने तुम्ही पण कमवायचा प्रयत्न करा. कदाचित मला वेळ लागला, पण आपल्याला वेळ लागू शकत नाही. काहींना लागेल, काहींना लागणार नाही, पण आपला कंटेंट चांगला असेल, आपण चांगल्या पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग करत असाल, व्हिडिओचा टायटल, व्हिडिओमध्ये काय आतमध्ये तुम्ही सांगताय ते जर तुमचं योग्य असेल तर कदाचित लोक तुम्हाला सपोर्टिंग करायला टाईम लागणार नाही. म्हणूनच मित्रांनो तुमच्या चॅनलला योग्य नाव द्या आणि नाव असं द्या तुम्ही ज्या पद्धतीनं काम करताय आणि जे काम करताय. म्हणजे पाय आता मी आलो फिरायला, फिरायला आलोय तर डोंगर दऱ्यात दऱ्याखोऱ्यांमध्ये आलोय, परंतु मला वेळ दुसऱ्या कामानिमित्त आलतो मी, म्हणून आज मी व्लॉग हे असंच टाकणार ना, परंतु नाही मित्रांनो, तर मी आज टिप देणार तुम्हाला यूट्यूबच्याबद्दल, यूट्यूब चॅनलबद्दल सांगणार आहे. का मित्रांनो तुमचासुद्धा चॅनल असायला पाहिजे. मग घरातलं काम करत असाल, घरकामगार असतील, शेतीत कामगार असतील, नोकरीवाले असतील, बिगारी असतील, बिझनेसमॅन असतील, मोटरसायकल रिपेअरिंगवाले असतील, सायकल सायकल रिपेअरिंगवाले असतील, टी व्ही रिपेअरिंगवाले असतील, कुठं एखादा पेंटर असेल, दगड बांधकामवाला असेल, वीट बांधकामवाला असेल, प्लास्टरवाला असेल, हां, महिलांमध्ये सुद्धा काही डान्स करणारे असतील, काही व्लॉग करणारे असतील, कॉमेडी करणारे असतील, भाजी विक्रेते असतील, अनेक अशा गोष्टी आहेत आपल्याकडं, असंख्य गोष्टी ज्यांची आज गणता पण आपण करू शकत नाही.
कदाचित त्या एखाद्या गोष्टीवरती आपण तो कंटेंट तयार करतोय, क्रिएट करतोय आणि तो कंटेंट आपण जनतेपर्यंत आणतोय आणि जनतेला ती गोष्ट जर आवडली ना तर कदाचित तुम्हाला जनता सपोर्ट करायला पण हिचकिचत नाही. आणि आवडल काय हे सांगू शकत नाही. कारण सूरज चव्हाण आपल्याला नाव तर प्रत्येकाच्या होटावरती असेल आता. सूरज चव्हाण गोलीगत धोका माहिती आहे. पहिल्यांदा त्याचे व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला थोडंसं अलग वाटायचं, पण लोकांनी त्यालाच ॲक्सेप्ट केलं, त्याच गोष्टीला ॲक्सेप्ट केलं आणि सूरज चव्हाण हा बिग बॉसचा स्टार झाला. का? तर एक यूट्यूब चॅनल, एक इंस्टाग्राम चॅनल, एक फेसबुक अकाउंट, याच माध्यमातून सूरज चव्हाण हा बिग बॉसचा स्टार झाला. तर तुम्ही कदाचित यूट्यूबचे स्टार होऊ शकता. म्हणून तुमचा नवीन यूट्यूब चॅनल तयार तयार करायला तुम्ही घाबरू नका. हां, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या शंभर टक्के विचारत जा. आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं आम्ही तुम्हाला सांगायला तयार आहोत आणि जेवढी मदत करता येईल तेवढी मदत पण करूया आम्ही. आणि मित्रांनो, प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. कारण की आज भरपूर अशा काही समस्या आहेत का त्यांच्यावरती सोल्युशन सापडवण्यासाठी माणसं धडपडत असतात. आम्ही पण त्याच्यातलंच होतो. पण एक कळालं की आपण जे हाती काम घेतले ना ते पूर्ण करत चला, थांबू नका आणि आत्महत्येचा कधी विचार करू नका. तुमचे येणारे प्रश्नांना उत्तर शंभर टक्के असते आणि येणारी संकटं ही कदाचित तुमच्या फायद्यासाठी पण असतात. सर्व संकट आपले आयुष्य बर्बाद होण्यासाठी नसतात, तर आयुष्यात काहीतरी शिकण्यासाठी संकट आपल्यावरती येत असतात. म्हणून संकट आलं तर ना घाबरायचं नाही, डगमगायचं नाही. त्या संकटाला सामोरे जाण्याची शक्ती आणि धैर्य हे आपण जिद्द ठेवली पाहिजे. मित्रांनो, तर तुम्ही कधी खोलणार आहात यूट्यूब चॅनल नक्की सांगा, कारण दोन हजार पंचवीस येतोय आणि दोन हजार चोवीस काय शिकून गेला हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. प्रत्येकाच्या जीवनात अलग अलग घडामोडी असतात आणि त्याच पद्धतीनं त्याच्या आयुष्यात पाठीमागे घडलेल्या घटना ह्या कायम स्मरणात राहतात. पण पुढं काय करता येणार यासाठी पाठीमागच्या आराखड्यावरूनच नियोजन करता येत आहे. म्हणून कदाचित तुम्ही अजूनही कोणत्या क्षेत्रात पाऊल नसेल टाकलं तर नक्की टाका, पण त्यालाच जोड म्हणून तुम्ही एक सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल चालू करा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. यूट्यूब चॅनल चालू करायला काय लागतंय तर मित्रांनो, एक ईमेल I D पाहिजे. पैसा पाहिजे का? नाही लागत. एक छोटासा अँड्रॉइड मोबाईल, तो पाच दहा हजाराचा जरी असला तरी चालेल. अहो तीन हजार दोन हजारपासून मोबाईल भेटतो, सेकंड मोबाईल दीड हजारापासून भेटतोय चांगला, त्याच्यावरती तुम्ही करू शकताय. तर चला मित्रांनो, एक यूट्यूब चॅनल चालू करा, ईमेल I D आणि मोबाईल नंबर घ्या आणि तुमचा यूट्यूब चॅनल चालू करा. आणि काही टिप्स लागली, काही माहिती लागली तर शंभर टक्के आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.